चाकण औद्योगिक वसाहतीमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काही भागात एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. कोंडी कमी होण्यासाठी टप्पा क्रमांक 1 ते 4 मधील कंपन्यांमधील कामकाज सुरू होण्याच्या आणि संपण्याच्या वेळेत 15 मिनिटांचे अंतर ठेवण्यात आलंय. त्यामुळे वाहतूक समस्या कमी होण्यास काही प्रमाणात मदत झाल्याचा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलाय. भाजपचे आमदार श्रीकांत भारतीय यांनी विधान परिषदेत चाकण औद्योगिक वसाहतीमधील वाहतूक कोंडीबाबत तारांकित प्रश्न विचारला होता. त्यावर उद्योगमंत्री सामंत यांनी लेखी उत्तर दिले. MIDCनं विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. चाकण टप्पा क्रमांक 3 मधील रस्त्यावरील पाण्याचा योग्य निचरा होण्यासाठी आवश्यक तिथे सिमेंट कॉन्क्रीट पाईप टाकण्यात आले. टप्पा क्रमांक 1 ते 4 मधील कंपन्यांमधील कामकाज सुरू होण्याच्या आणि संपण्याच्या वेळेत 15 मिनिटांचं अंतर ठेवण्यात आलं असल्याचं देखील सांगितलंय. दरम्यान मंत्र्यांनी दिलेल्या उत्तराच्या पेक्षा येथील वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. एकेरी वाहतुकीमुळे mahalunge मधील मोजक्या काही चौकात काही प्रमाणात कोंडी कमी झाली आहे, मात्र त्याचा भार अन्य रस्त्यांवर आलाय. याशिवाय पुणे नाशिक महामार्ग, चाकण तळेगाव, चाकण शिक्रापूर या महामार्गावर होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे येथील उद्योगांचा श्वास अजूनही कोंडलेलाच असल्याचं भयान वास्तव पाहायला मिळत आहे.